सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लोकमान्य टिळकांच्या जयंतीनिमित्त येथे जमलेलो आहोत. सर्वांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे स्पष्टपणे म्हणणारा नेता म्हणजे बाळ गंगाधर टिळक, म्हणजेच आपले लोकमान्य टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटले. त्यांना लोकमान्य ही पदवी देखील बहाल करण्यात आली, ज्यांचा ज्याचा अर्थ लोकना लोकांनी ज्या त्यांचा नेता म्हणून स्वीकार केला असा होतो. अशा या महान नेत्याच्या प्रतिमेचे पूजन आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर व पर्यवेक्षक श्री रायते सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
तरी म्हटलं.
आता माझी वर्गमैत्रीण कुमारी लावण्या पगार ही लोकमान्य टिळकांविषयी माहिती सांगणार आहे. ते सर्वांनी शांततेने ऐकावे ही नम्र विनंती.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, क्रांतीची मशाल पेटली, सिंहांचा सिंह गर्जना झाली, स्वातंत्र्याची नवीन प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. भारत इतिहासामध्ये ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ते नाव घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येते, ते असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिखली या गावात तेवीस जुलै अठराशे त्रेपन्न रोजी एक तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. या तेजस्वी सूर्याच्या तेजाने अन्यायाचा काळोख चिरडला. या तेजस्वी सूर्याचं नाव म्हणजे बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. टिळक हे भारतीय स्वातंत्र्याचे पहिले नेते व प्रबळ जहालवादी नेते म्हणूनही ओळखले जातात. स्वातंत्र्याशिवाय प्रगती शक्य नाही हे त्यांचा ठाम विचार होता. क्रां जहाल विचारांनी करती सरणी होती, लेखणीने तलवार होती. जहाल विचारांनी सरणी होती, लेखणीने तलवार होती. प्रखर त्यांच्या विचाराने ब्रिटिश सत्ता घाबरली होती, ब्रिटिश सत्ता घाबरली होती. आपले आपले मत स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीने ब्रिटिश सरकारविरुद्ध टीका करत असत, म्हणून ब्रिटिश सरकारने त्यांना लोकमान्य भारतीय असं असंतोषाचे जनक असे म्हटलेले आहे. टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. तसे महात्मा फुलेंनी सुरू केलेली शिवजयंती व्यापक स्वरूपाने साजरी करण्याची सुरुवात टिळकांनी केली. ब्रिटिश सरकारविरुद्ध लोकांनी उभे राहावे म्हणून टिळकांनी लोकांना हे सांगितले की समोर अंधार जरी असला तरी त्या पलीकडे उजेड आहे, हे टिळकांनी लोकांना सांगितले. आयुष्यात जर काही कमवायचं असेल तर किती केंद्रित करा, हेही टिळकांनी त्यांच्या विचारांवरून आपल्याला समजते. जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच या वाक्याने सर्व लोकांना देशासाठी लढण्याची ताकद दिली. लोकमान्यमध्ये त्यांचे प्रचंड लोकप्रिय लोकप्रिय गीते बघून लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक नेतृत्व सर्व लोकांनी मान्य केली होती. आजही त्यांचे नाव, त्यांचे विचार प्रत्येक भारतीयाच्या हृदयात कोरलेली आहे. म्हणून जाताना असेच म्हणावेसे वाटते, लोकमान्य तुम्ही झालात भूत, भविष्य आणि वर्तमानी. तुमच्या देशप्रेमीच्या गोष्टी आजही इतिहासाच्या पानोपानी, आजही इतिहासाच्या पानोपानी. धन्यवाद.
आता माझा वर्गमित्र श्री कंकराळे आभार प्रदर्शन करण्यासाठी येत आहे.
मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो. मूल्य आपल्या उपस्थितीचे आम्ही मनापासून जाणतो, म्हणून आम्ही आपले मनापासून आभार मानतो. आताच आपला कार्यक्रम सुंदरपणे पार पडला आहे. आता फक्त पूर्णविराम द्यायचा बाकी आहे, कारण पूर्णविराम दिला नाही तर कार्यक्रम पूर्ण होणार नाही व कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री उगले सर आणि माननीय श्री रायते सर यांनी आपल्याला अमूल्य वेळ दिला, दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. कार्यक्रमात सर्व शिक्षक उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे ते म्हणजे सर्व विद्यार्थी. तुम्ही हा कार्यक्रम शांततेत ऐकून घेतला त्याबद्दल मी तुमचे देखील आभार मानतो व सांस्कृतिक समितीने हा कार्यक्रम सातवी ग च्या वर्गाला दिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.